नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राज ठाकरे हे त्या दोघांचे जिवलग जवळचे मित्र आहेत आणि ते दोघे आहेत या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे तिघेही एकमेकांच्या हातात हात घालून घट्ट पकडून अनेकदा एकमेकांना भेटतात आणि राजसाठी हे दोघेही काहीही करायला तयार असतात. त्यांना राज आवडतात. शिंदे आणि फडणवीस राज यांचे मनापासून चाहते आहेत. राजच्या भूमिकेच्या बाबतीमध्ये असं आहे की यावेळी त्यांनी नेहमीसारखी आपली चंचल राजकीय भूमिका घेऊ नये असे त्यांच्याच जवळच्या नेत्यांना किंवा जे मनसेचे राज यांच्या नंतरचे नेते आहेत त्या साऱ्यांना वाटतं आहे. कारण राज आपली भूमिका बदलतात. थोडक्यात काय तर सोयीनुसार त्या त्या वेळी राज ठाकरे यांचा मोठ्या खुबीनं वेगवेगळे पक्ष, बडे अधिकारी उपयोग करून घेतात, त्यांना वापरून घेतात, त्यांची लोकप्रियता कॅश करतात, त्यांच्या भाषणांचा आपल्या निवडणुकींसाठी आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी कायम उपयोग करून घेतात आणि त्यानंतर राज यांना स्वतःपासून दूर करतात. कुठेही त्यांच्याशी उघड मैत्री करायला कोणीही तयार होत नाही आणि त्यातून जे उपयोग करून घेतात ते मजेत राहतात, निवडणुका जिंकतात, आपले उमेदवार निवडून आणतात आणि राज यांच्या हाती फारसं काही येत नाही. फार तर पक्ष चालवण्यासाठी काही तात्पुरती तेवढ्यापुरती मदत मिळत असेल तर तो भाग वेगळा. अगदी अशोक चव्हाणांपासून तर आता उद्धव ठाकरेंपर्यंत अनेकांना मी राजचा मोठ्या खुबीनं उपयोग करून घेताना, त्यांना बिलगताना, त्यांना जवळ घेताना बघितलं आहे.
राज यांच्या ते का लक्षात येत नाही, किंबहुना त्यांच्यात एवढी राजकीय अपरिपक्वता का आहे की त्यांची ती मजबुरी आहे, हे नेमकं लक्षात येत नाही. पण त्यातून राज यांचा दुरुपयोग केला जातो, त्याचा फार मोठा फटका राज यांना नक्कीच बसतो. यावेळी देखील फारसं वेगळं घडलेलं नाही. जर राज हे मराठी बाण्यावर, मराठी भूमिकेवर, मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर ठाम नसते, त्यांनी हिंदी मराठी असा कुठलाही भेदभाव न करता उद्धवजींप्रमाणे आपली भूमिका घेतली असती. उद्धव कसे प्रसंग आला की मुसलमानांच्या हातात हात मिळवून मोकळे होतात, तिकडे महापालिकेमध्ये अमराठींना कंत्राटं देतात किंवा उत्तर भारतीयांचा देखील ते मोठ्या खुबीनं उपयोग करून घेतात. पण राज यांचं त्या पद्धतीनं वागणं नाही. त्यामुळे उद्धव आणि राज जरी एकत्र आलेले असले तरी अमराठी मतं राज यांच्या जवळ येण्यानं नक्कीच उद्धवपासून दुरावणार आहेत आणि ते भारतीय जनता पक्षासाठी किंवा महायुती महायुतीसाठी एक चांगलं चिन्ह आहे किंवा त्यांच्यासाठी ही उत्तम संधी आहे. राज यांची ही बोलण्याच्या बाबतीमध्ये किंवा हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये जी ताठर ताठ कणखर भूमिका आहे ती नेमकी आणि नक्की महायुतीला, विशेषतः भारतीय जनता पक्षाला चालणारी नव्हती, खपणारी नव्हती. अन्यथा केव्हाच राज शिंदे, अजितदादा आणि फडणवीस एकमेकांच्या हातात हात घेत तुम्हाला झिम्मा फुगडी खेळताना दिसले असते, पण ते घडलं नाही. कारण राज यांचा मराठी बाणा विशेषतः देशाचं नेतृत्व करताना फडणवीसांना, त्यांच्या महायुतीला, अर्थातच भारतीय जनता पक्षाला ते परवडणारं नाही. म्हणून राज हे केवळ फडणवीस यांच्या आग्रहावरून, त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या परवानगीवरून आणि एकनाथ शिंदे यांच्या होकारानंतर शंभर टक्के उद्धव यांच्या हातात हात घेऊन मोकळे झाले आहेत. किंबहुना उद्धव ठाकरे यांना भेटण्यापूर्वी, ते दोघे एकत्र येण्यापूर्वी तुम्हाला माहीत आहे की राज त्या दिवसामध्ये अनेकदा फडणवीस आणि शिंदे यांच्याशी फोनवरून बोलायचे किंवा न घाबरता, न जुमानता, कोणाचीही तमा पर्वा काळजी न बाळगता ते थेट त्या दोघांना भेटायला जायचे. त्या दोघांशी राज यांची मैत्री कायम आहे, कारण उद्धव पुन्हा केव्हा रस्त्यावर त्यांना सोडतील याची त्यांना खात्री नाही. त्यामुळे यावेळी तरी निदान उद्धव यांच्या हातात हात घेताना राज यांनी आपलं नुकसान करून घेता कामा नये. अलीकडे त्या मेळाव्यामध्ये ते दोघं एकत्र आल्यानंतर उद्धव वारंवार एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी या मुद्द्यावर त्यांच्या भाषणातनं जोर देत होते. त्याच वेळी राज ठाकरे यांनी आमच्या या एकत्र येण्याचा किंवा आजच्या मेळाव्याचा कुठलाही राजकीय अर्थ काढू नका असं स्पष्ट सांगितलं. किंबहुना ही तात्पुरती एकत्र भेट आहे असाही त्यांनी बोलण्याच्या ओघात उल्लेख केला. थोडक्यात काय, तर उद्धव यांना राज आणि मी अगदी मनापासून एकत्र आलो आहोत असं भासवायचं होतं, पण राज यांना स्वतःची पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यापासून फसवणूक करून घ्यायची नसल्यानं त्यांनी मात्र सावध भूमिका घेतली. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की राज ठाकरे यांना बोलण्याच्या ओघात किंवा ते जेव्हा भाषण करत होते तेव्हा ते भलेही त्या महायुतीवर, त्यांच्या नेत्यावर, त्यांच्या त्या नेहमीच्या मर्मभेदी स्टाईलनं कुठे चिमटे काढत होते, पण घणघणाती टीका त्यांनी महायुतीवर केलेली नाही. या उलट या संधीचा फायदा किंवा गैरफायदा घेत उद्धव ठाकरे मात्र नेहमीप्रमाणे महायुतीवर अर्थात शिंदे आणि फडणवीसांवर घसरले. मित्रांनो, अर्थातच उद्धव यांना राजकीय जीवनातून बऱ्यापैकी उद्ध्वस्त करण्याचा डाव शिंदे आणि फडणवीस यांनी यशस्वी केलेला असल्यामुळे हे उघड आहे किंवा ते दिसते आहे की उद्धव ठाकरे हे अतिशय मनापासून शिंदे आणि फडणवीसांच्या बाबतीमध्ये व्यथित असतात, रागात असतात. त्यांना या दोघांविषयी नफरत आहे, राग आहे, जेलसी आहे.
पण त्या दोघांचं राजकीय किंवा सत्तेतलं महत्त्व कमी करण्याएवढी ताकद आता उद्धवजींकडे शिल्लक नाही, म्हणूनच त्यांनी राज यांच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की राज यांनी जशी घणघणाती टीका त्या आघाडी त्या महायुतीवर केली नाही, तेच महायुतीचं देखील. विशेषतः या मेळाव्यानंतर उद्धव आणि राज यांच्या एकत्र आल्यानंतर दुसरे दिवशी विशेषतः शिंदे सेनेचे अनेक नेते त्या एकत्र येण्यावर घसरले. त्यांनी उद्धव यांची वेगळ्या शब्दातून खालच्या पातळीवर वरच्या पातळीवर बऱ्यापैकी हजामत केली, पण ते कुठेही राज ठाकरे दुखावतील या पद्धतीनं बोलत नव्हतं. आणि तेच नेमकं उघड सत्य आहे की राज ठाकरे हे सावध आहेत आणि त्यांनी कुठेही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना दूर केलेलं नाही. तिसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की शरद पवारांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याला कुठेही विरोध दर्शवलेला नाही, किंबहुना सुप्रिया सुळे त्या दिवशी जातीनं हजर होत्या. त्यांना माहिती आहे की केवळ उद्धव आणि राज किंवा ही आघाडी त्यांच्या उपयोगाची आहे, कारण काँग्रेस देखील त्यांना फारसं काही देईल त्या पलीकडे काँग्रेस शरद पवारांच्या बाबतीमध्ये भूमिका घेते आहे. किंबहुना हर्षवर्धन सपकाळ यांना अगदी स्पष्ट शब्दात सांगण्यात आलेलं आहे की राज आणि उद्धव यांची जर आघाडी होत असेल, ते दोघं एकत्र येत असतील तर अगदी त्वरेनं तडफेनं तुम्ही त्या महाआघाडीतून बाहेर पडण्याची गरज आहे, कारण राज ठाकरे म्हणजे अमराठींचा सर्वा सर्वाधिक मोठा शत्रू, ते काँग्रेसला चालणारं नाही, परवडणारं नाही. आणि त्यातूनच ह्या प्रदेशाध्यक्ष काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मैत्री, यांचं एकत्र येणं, त्यांचं ते पूर्वीचं प्रेम जर याच पद्धतीनं पुढे कंटिन्यू राहणार असेल तर जेवढं लवकर शक्य आहे तेवढ्या तडफेनं त्वरेनं महाआघाडीपासून फारकत घेणं अत्यावश्यक आहे.
एखाद्या स्त्रीला लग्नानंतर खूप वर्षांनी दिवस जातात, ॲबॉर्शन होऊ नये म्हणून ती खूप काळजी घेते, तेच राज ठाकरे यांचं झालं आहे. खूप वर्षांनी पुन्हा एकदा त्यांना मुंबई महापालिकेमध्ये जर उद्धवजींच्या हातात हात घेऊन निवडणूक लढवली तर मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून येतील अशी आशा निर्माण झाली आहे. त्यामुळे राज यांची भूमिका जरी महायुतीच्या बाजूनं असली, त्यांची मैत्री जरी शंभर टक्के शिंदे आणि फडणवीसांशी असली तरीही राज हे पुन्हा तेच त्या दुल्हे राजा सिनेमातले या दिवसात जॉनी लिव्हर आहेत. म्हणजे ते शरीरानं अगदी उघड आता उद्धवजींच्या हातात हात मिळवून आहेत आणि मनानं त्यांचं प्रेम त्या फडणवीस आणि शिंदेंवर आहे. पण त्यातून होतं काय मित्रांनो, की अनेकदा दोन्ही घरचा पाहुणा उपाशी असा प्रसंग, असा कटू प्रसंग पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या वाट्याला येऊ शकतो. कारण उद्धव ठाकरेंना राजची गरज आहे, त्यातून ते त्यांना बिलगलेले आहेत, तरीही उद्धव ठाकरे हे चाणाक्ष आहेत, ते सावध असतात. गरज सरो वैद्य मरो कंडोम पद्धतीनं त्यांचं वागणं असतं, यूज अँड थ्रो. आणि तिकडे नाही म्हणायला राज हे उद्धवजींना बिलगलेले असल्यामुळे विशेषतः रवींद्र चव्हाण सावध झाले आहेत. कारण संघटनेची संपूर्ण जबाबदारी आता चव्हाणांनी आपल्यावर घेतली आहे. भारतीय जनता पक्ष आणि संघ स्वयंसेवक नाराज होणार नाहीत आणि राज्यातला भाजप भरभक्कम कसा होईल, महाआघाडीला कसं यश मिळवून देता येईल, त्यावर आता फडणवीसांपेक्षा चव्हाण जास्त कॉन्सन्ट्रेट आहेत. कारण फडणवीस यांनी राज्याच्या हिताच्या दृष्टीनं कित्येक मोठे प्रोजेक्ट्स हातात घेतले आहेत, त्यांना फुरसत नाही, त्यांची दमछाक होते. त्यामुळे त्यांचा हा जिवलग सखा रवी चव्हाण संघटना सांभाळतो आहे, पक्ष सांभाळतो आहे आणि त्यातूनच तो देखील सावध भूमिका घेतो आहे. थोडक्यात काय, तर जर राज ठाकरे आणि उद्धव यांची ताकद एकत्र आली तर त्यांना पुढल्या महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन हात कोणत्या पद्धतीनं करायचे त्याची आखणी चव्हाण नक्की करत आहेत. बघूया काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.